नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी खमंग मसालेदार मालवणी इरड्याचं शाक. प्रत्येक ठिकाणी या रेसिपीची नावे वेगवेगळी आहेत, तरी आम्ही याला इरड्याचं शाक असे म्हणतो. ही रेसिपी लहान पेडवे किंवा तारल्या यापासून बनवलेली असून चवीला अगदी झणझणीत व मसालेदार असते. चला तर मग रेसिपी बघूया. सर्वात आधी मासे स्वच्छ धुवून त्यांना साफ करून मीठ, हळद, आले लसूण पेस्ट घालून नीट मिक्स करा व दहा मिनिटे तसेच ठेवा. आता बघूया हिरवं वाटण. मिक्सरमध्ये बारीक चिरलेला कांदा, लसूण, आले, हिरव्या मिरच्या, तिरफळ, धणे, चिंच, अर्ध्या नारळाचं ओलं खोबरं, भरपूर कोथिंबीर आणि थोडे पाणी घालून बारीक वाटून घ्या. वाटपाची कन्सिस्टन्सी वर दाखवल्याप्रमाणे ठेवा. कढईत थोडे तेल गरम करा, मोहरी टाका, ती तडतडली की बारीक चिरलेला कांदा घाला, तो सोनेरी रंगावर परता. आता त्यात लाल तिखट थोडेसे रंगासाठी आणि हिरवा मसाला घाला. मिश्रण नीट परता आणि त्याला एक उकळी येऊ द्या. मिश्रण ढवळत राहा, खाली चिकटू देऊ नका. तुम्हाला जर अशा माउथ वॉटरिंग रेसिपीज बघायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नाव सुचवू शकता. आता तुम्ही बघू शकता की वाटपाला नीट उकळी आलेली आहे. आता मासे घालून हलक्या हाताने ढवळा आणि मिक्सरमध्ये मसाल्याचे जे पाणी आहे ते पण घालून नीट ढवळा. आता वरून एक हळदीचे पान घाला. हळदीच्या पानाची एक छोटी गाठ तयार करून मिश्रणात टाका, जेणेकरून हळदीच्या पानाचा सुगंध मिश्रणात उतरेल. हळदीच्या पानामुळे हे शाक अधिकच चविष्ट होते. मंद गॅसवर मिश्रण नीट शिजू द्या आणि अधूनमधून जरा ढवळत राहा आणि ढवळताना हळूवार हाताने ढवळा, जेणेकरून मासे मोडू नये. जास्त जोराने ढवळले गेले तर मासे आणि काटे एकत्र होतील. आता आपले इडांचे शाक तयार आहे. वरून भरपूरशी कोथिंबीर घाला आणि गॅस बंद करा. तयार आहे गरमागरम झणझणीत मसालेदार आणि हिरवगार इरडाचं शाक. गरमागरम भात, भाकरी किंवा चपातीसोबत हे शाक अतिशय छान लागते. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटू, तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. धन्यवाद.